ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन आपण क्रमशः ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचन मालेतील दुसरं प्रवचन, निर्भय निश्चिंत निवांत निरार्त याचा भाग आठवा. आपण संसार प्रपंचामध्ये अट्टाहास धरतो म्हणून संसार प्रपंच क्लेशदायक होतो. कुठलीही गोष्ट करताना अट्टाहास धरू नका. हट्ट यातून द्वेष, मत्सर, असूया या सगळ्या दुर्गुणांचा जन्म होतो. जे घडायचं होतं ते घडलं, जे घडलं त्याचा प्रसन्नपणानं स्वीकार करा ना, काय बिघडलं? पण प्रसन्नता आपण टाकून देतो आणि नानाविध तऱ्हेच्या कारणांनी अस्वस्थ होण्याचाच प्रयत्न करीत असतो. या सगळ्यालाच मी माझं टाकणं असं म्हणतात. मला हे आवडत नाही, मला हे पटत नाही, मला हे पाहिजे होतं आणि मी हे सहन करणार नाही. का करणार नाही? मी हे सहन करणार नाही म्हणत असताना दुसऱ्यांनी सहन केलं पाहिजे, पण मी हे करणार नाही हे गृहीत त्याच्यामध्ये आलंच. दुसऱ्यांनी का सहन करावं? तुला जर ते सहन होत नाही तर दुसऱ्यांनी का सहन करावं? तुला ते आवडत नाही तर दुसऱ्यांनी का ते करावं? मला जे जे हवं आहे ते ते दुसऱ्यालाही हवं आहे अशी भूमिका घ्यायला काय हरकत आहे? अट्टाहासामुळं नानाविध तऱ्हेचे संघर्ष निर्माण होतात. स्वतःबद्दल, जगाबद्दल, जीवनाबद्दल विचार करीत असताना एक बैठक अशा जीवनामध्ये असावी, मला जे हवं, मला जे प्राप्त व्हावं, मला जे मिळावं असं वाटतं ना, ते ते सर्व भगवंतानं आधीच देऊन पाठवलेलं आहे. मी जसं राहावं अशी त्या भगवंताची इच्छा होती तसं त्यानं मला ठेवलेलंच आहे. ही उणीव आहे, ती उणीव आहे, हे पाहिजे, ते पाहिजे असं भीक मागे पण ते करू नका. भिकाऱ्याची वृत्ती सोडून द्या. पाच पैशाची भीक मागता आहात का पाच कोटीची मागता आहात, पाच लाखाची भीक मागता आहात, प्रमाण काहीही असू द्या, पण पाच पैसे मागणाराही भिकारी आणि पाच लाख मागणाराही भिकारी आणि पाच कोटी मागून मिळवणाराही भिकारीच. ही लालसा आहे ती टाका. पांडुरंग तुकाराम महाराजांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी तुकाराम बुवांना विचारलं की तुकोबा, काय पाहिजे तुम्हाला? मी तुम्हाला मागाल ते द्यायला तयार आहे, मागा. तुकोबा म्हणाले की देवा, आम्ही आमच्या वाडवडिलांची रीत जाणतो, काही मागणं हे आम्हा नव्हेची उचित.
भक्ती करून त्याच्या मोबदल्यामध्ये काही मागावं अशी आमची पद्धत नाही. जाणतसे रीत वाडवडिलांची. आमच्या वाडवडिलांपासून ही पद्धत चालत आलेली आहे. काही मागायचं नाही. मागण्याकरता भक्ती आम्ही करतच नाही. तरी पण पांडुरंग म्हणाले, नाही नाही नाही, माग ना, आम्ही द्यायला तयार आहोत, मी होऊन देतोय तुम्हाला, आता मागायला काय हरकत आहे? तुकोबारायांनी हात जोडले आणि सांगितलं, मागणे ते सरो ऐसे करी देवा, नाही तरी सेवा सांगा दुसरी. मागणे ते सरो ऐसे करी देवा म्हणजे मागण्याची वासना, मागण्याची इच्छाच मनात निर्माण होणार नाही असं कर. मागा म्हणताय ना, आम्ही हे मागू. हे जर आम्हाला द्यायची आमची पात्रता योग्यता नसेल तर अनेक सेवा करायला तयार आहोत. पात्र होऊ, मग तुम्ही हे वरदान द्या, आमचं काही म्हणणं नाही. परमार्थ करून आपल्या जीवनातील क्षुद्रता संपवायची आहे हे ध्यानामध्ये घ्या. आम्हाला व्यापक व्हायचंच आहे, विराट व्हायचंय, विशाल व्हायचंय. मागणारा मनुष्य सतत कृपण असतो, स्वार्थी असतो, लोभी असतो. कितीही दिलं तरी त्याला ते पुरत नाही, समाधान वाटत नाही. आम्हाला काही मागायचंच नाही, मग भगवंताच्या दरबारामध्ये उजळ माथ्यानी वावरू शकाल की नाही? जे याचक म्हणून भगवंताच्या दरबारामध्ये येतात ते लाचार होतात, दरिद्री होतात, भिकारी होतात. आज इतकंच. या प्रवचनातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.